नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. तंत्रमंत्र याचा का एकदा तुमच्या आयुष्यात प्रवेश झाला, मग तो अचानकपणे आलेला असेल, तुमच्या स्वतःच्या मर्जीने आलेला असेल किंवा कोणी दुसऱ्याने तुमच्यावर मारलेला असेल, तर अशा वेळेला तो व्यक्ती भयंकर त्रासातून जातो. मग तो त्रास इतका भयंकर असतो की त्याचे परिणाम खूप वाईट असतात. आणि माझ्या चॅनलवर मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण आत्ताची लोकं अशी आहेत, थंबनेलला पाहून ते व्हिडिओ जज करतात, मग त्यातली महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोचत नाही आणि मग त्या विषयावर पुन्हा एकदा व्हिडिओ बनवावा लागतो. थंबनेलवरून व्हिडिओला जज न करता तुम्ही आतमध्ये काय माहिती आहे ती एकदा पाहून घेत जा, म्हणजे तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचेल, त्यातून तुम्हाला काहीतरी उपयोग होईल आणि तुम्ही तुमच्या आयुष्याला अधिक चांगलं बनवण्यासाठी त्या माहितीचा वापर करू शकता. कुठेतरी मला समाधान मिळेल की माझ्या माहितीचा कुठेतरी चांगला वापर होतो आणि कोणाला तरी फरक पडला आहे. तीन महिन्यांपूर्वी मुंबईजवळील रेरोड या ठिकाणी जे ठिकाण आहे त्या ठिकाणाचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणला होता. त्या व्हिडिओला तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला, पण निगेटिव्ह फीडबॅकसुद्धा मला मिळाला. तुम्ही सगळेजण हुशार आहात, समजून जा की निगेटिव्हचा अर्थ काय असतो. त्या ठिकाणी मी बऱ्याच जणांना घेऊन गेलेलो आहे. अक्षरशः ज्यांना आत्महत्या करण्याची इच्छा होती अशा लोकांना मी तिथे घेऊन गेलो आहे आणि तिथं घेऊन गेल्यानंतर त्यांना जो काही फरक पडला, जे कोमात गेले होते त्यांच्या घरच्या लोकांना मी तिथे नेलं आणि त्याच्यानंतर तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण आठवड्याभरात ती कोमात गेलेली व्यक्ती परत येते. तिला सगळं काही ज्ञात असतं, तिला सगळं काही आठवत असतं. मग हा चमत्कार नाही तर दुसरं काय आहे, हे तुम्ही जरा तुमच्या मनाला विचारा. कुठलंही ठिकाण जे मी तुमच्यासाठी सांगतो ते सगळे धर्म सारखेच आहेत. आपले संत महात्मे जे होऊन गेले ते हेच सांगत होते की सगळे धर्म सारखे आहेत. इथं धर्म वेगळा म्हणून शिवीगाळ न करता, कोणालाही न हिणवता आपलं चांगलं झालं पाहिजे आणि दुसऱ्यांचंही चांगलं झालं पाहिजे, याच हेतूने मी तुमच्यापर्यंत ते ठिकाणं पोचवत असतो. पण माझं दुर्दैव असं आहे की ते कोणाला कळत नाही. जाऊ दे.
आपल्याला इथं फरक पडणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं काही साधक काय करतात, व्हिडिओला बघतात आणि अर्ध्या मिनटामध्ये व्हिडिओला जज करतात आणि मग पुन्हा त्याच्याच संदर्भातील माहिती तुम्ही विचारता की हा की हे ठिकाण कुठं आहे, याची सविस्तर माहिती द्या. तर बाबांनो, मी सविस्तर माहिती दिलेली आहे. जी काही ठिकाणं मला माहिती आहेत किंवा जे जे उपाय आपल्याला करायचे आहेत ते सगळे ठिकाणं तुम्हाला मी सांगतच असतो. आणि मग ते जर तुम्ही उपाय केलात तर तुम्हाला खरोखर फरक पडेल. तुम्हाला फरक पडावा, तुमचं चांगलं व्हावं हीच माझी इच्छा आहे. बाकी आपण नंतर कधीतरी भेटू. मुंब्रा स्टेशनजवळ सातीआसरा देवींचं मंदिर आहे, तिथे एकदा जाऊन या हो. पण सातीआसरांचं ते मंदिर गोडा आहे, काय आहे, तिथे काय भागवावं लागतं, ती सगळी माहिती काढूनच मग तुम्ही त्या ठिकाणी जा. कारण प्रत्येक ठिकाणच्या सातीआसरा वेगवेगळ्या असतात, त्यांची शक्तीसुद्धा तितकीच प्रखर असते. आणि आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या शक्तीनं आपल्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. कुठलीही जर मनात वाईट भावना घेऊन जर कोण एखाद्या ठिकाणी जात असेल तर त्याला दोनशे टक्के उलटा फटका पडतो, एवढं लक्षात घ्या. त्यामुळं आपला त्रास कमी करण्यासाठी, आपला त्रास पूर्णपणे निघून जावा याच हेतूने अशा ठिकाणी तुम्ही जावं. खरंच मुंब्राजवळचं सातीआसरांचं ठिकाण खूप चांगलं आहे, शक्तिशाली आहे, जागृत आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी जा आणि तिथे गेल्यानंतर जे काही तिथला मान असतो तो तुम्ही द्या. मग तुम्हाला खरंच काय फरक पडला हे मला तुम्ही आनंदानं तुम्ही सांगा. आता बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचं बघा मी तुम्हाला सांगितलं. आता इथे ज्या ठिकाणाचा मी तुम्हाला पत्ता दिला होता, म्हणजेच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ व्लॉग बनवून मी सांगितलं होतं, तर मग तिथे परत एकदा विचारतात की तुम्ही गुगलचा पिन टाका. आता गुगलचा पिन कसा टाकायचा? तुम्हाला स्टेशनपासून मी तिथपर्यंत गेलो, आता मी तिथे वास्तव्यास तर नाही की तुम्हाला तिथे जाऊन तिथे राहून तुम्हाला बोलवेन की या बाबांनो माझ्याजवळ या, मी इथेच आहे. मी स्टेशनला उतरल्यापासून ते तिथे पोहोचेपर्यंत तुम्हाला सगळं काही मी सांगितलेलं आहे. आणि ते सगळं सांगण्याचा माझा हेतू एकच आहे की तुम्हाला जसा वेळ मिळेल संध्याकाळी पाच वाजण्याच्या आतमध्ये तुम्ही जा आणि मग तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. बघा तुम्हाला काय फरक पडतोय, कसा फरक पडतोय, आणि मग त्याच्या संदर्भात तुम्हाला मदत करण्यासाठी मी आहेच. मी कोणकोणत्या देवांची साधना केलेली आहे ते असं उघडपणे सांगण्याची मला परवानगी नाही. तुम्हाला मी जे काही मार्गदर्शन करतो, तुम्हाला जे काही सांगतो ते तुम्ही तुमच्या कृतीत जर उतरवलं, तुम्ही त्या जर साधना केल्यात तर नक्कीच माझीसुद्धा साथ तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला तुम्हाला गुण मिळेल आणि मग तुमचं चांगलंच होईल आणि तुमचं चांगलं व्हावं हीच माझी अपेक्षा आहे.
आता हा प्रश्न आहे की हे जे साधक आहेत ते साधक विदर्भात राहतात आणि त्यांना मुंबईला जाणे दूर पडते. तुमच्यासाठीच हे माझं उत्तर आहे की जर तुम्ही मुंबईपासून खूप लांब राहत असाल तर मग महिन्यातून एकदा जर वेळ मिळाला तर तुम्ही या, किंवा तुम्ही जालन्याला जा किंवा बुलढाण्याला जा. बुलढाण्यालासुद्धा अतिशय पॉवरफुल शक्तिशाली असं ठिकाण आहे, तिथं बरं होतं. त्याच्यानंतर गाणगापूरला जा. पण कोणाच्याही सांगण्याला तिथं भुलून न जाता आपल्याला जे करायचं आहे, ज्या पद्धतीनं दत्तगुरूंची सेवा करायची आहे त्याच पद्धतीनं जर तुम्ही सेवा केलीत, तुम्हाला कशा पद्धतीनं सेवा करायची ते मी सांगेन. मग तुम्ही जेव्हा जाल तेव्हा माझ्याशी संपर्क करा, मग तुम्हाला मी सगळं काही सांगेन की तिथे गेल्यानंतर कशा पद्धतीनं आपल्याला पाऊल पुढं ठेवायचं आहे, संकल्प करायचा आहे. मी माझा मेल I D तुम्हाला देऊन ठेवेन, प्लस या व्हिडिओमध्ये सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा मेल I D टाकून ठेवतो. तर गरजवंतांनी कृपया तो मेल ॲड्रेस पाहावा आणि मला मेल करावा. काही वेळेला काय होतं, ज्या ठिकाणी मी सांगतो त्या ठिकाणी जाऊन आल्यानंतरसुद्धा फरक पडत नाही. आता इथं बघा, वेळ आणि आपली वाचा फार महत्त्वाची आहे. बऱ्याचदा तुमचे प्रश्न मला येतात की मी ज्या मार्गावर पाऊल ठेवायला सांगतो ह्या माझ्या मार्गावर म्हणजे मी सांगितलेल्या ठिकाणी तुम्ही जाता आणि मग तुम्ही दर बुधवार दर गुरुवार गेल्यानंतरसुद्धा तुम्हाला फरक पडत नाही. आता फरक का पडत नाही ह्यामागचं नेमकं कारण तुम्ही लक्षात घ्यायला हवं. तिथं गेल्यानंतर धागा घेणं किंवा तिथं गेल्यानंतर पूर्ण मनापासून प्रार्थना करणं, डोकं टेकवणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही बुधवारी जा, सोमवारी जा, गुरुवारी जा, पण संध्याकाळी पाच वाजण्याच्या आतमध्ये तिथं जायचं आहे. आणि तिथं तुम्ही गेलात, फक्त गेलं, दहा सेकंदात डोकं ठेवलं आणि परत माघारी फिरलं, हे करायचं नाही. आपण बरं होण्यासाठी तिथं गेलेलो आहोत तर तिथं त्यांच्या मागं पण लागायचं, त्यांना सारखं त्यांना विनंती करायची, मला ह्या सगळ्या त्रासातून बाहेर काढा, मी तुमचा उपकार कधीही विसरणार नाही, पण मला ह्याच्या त्रासातून तुम्ही आत्ताच्या आत्ता ह्या क्षणी बाहेर काढलं पाहिजेच. तुम्ही प्रार्थना करा, तेथे जे प्रार्थना करणारे लोक असतील त्यांना सांगायला सांगा. मग आपण ज्या वेळेला एखाद्या त्या शक्तीला शपथ घालतो, त्यांच्या मागे लागतो, तेव्हा ती शक्तीसुद्धा आपलं काम करण्यासाठी बांधली जाते. मग असं ज्या वेळेला तुम्ही कराल त्या वेळेला तुम्हाला फरक पडेल, फरक पडणार. कोमात गेलेली माणसं आम्ही परत आणलेली आहेत, एवढं लक्षात घ्या. उगाच कुठलंही काम न करता किंवा काहीही अनुभव न घेता मी माझ्या व्हिडिओमध्ये कुठलंही ठिकाण सांगत नाही.
एक नुकताच लग्न झालेला जो मुलगा होता त्याच्या बायकोने त्याला करणी करून आत्महत्येच्या विचारापर्यंत आणून ठेवलं होतं, तरी त्याला त्याच्यातनं पण आम्ही बाहेर काढला. तर ठिकाण कुठलंही असू दे, अजून ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वेगवेगळी ठिकाणं सांगेन, पण त्या ठिकाणी जात असताना तुम्ही तिथं काय करायचं आहे, तिथं त्यांना शपथ कशी घालायची आहे हे पहिलं मनातून ठरवायचं. तिथं गेल्यानंतर आपल्याला काय बोलायचं आहे याचा विसर पडतो आणि जर विसर पडला तर विषय सगळा तिथंच गणला. त्यामुळं कुठल्याही त्रासाचा विसर पडू न देता ज्या भावनेनं तुम्ही गेलाय त्या भावनेनंच आपल्याला तिथं ते मागणं मागून तिथं शपथ घालून परत माघारी फिरायचं असतं. जर अशा पद्धतीनं तुम्ही त्यांच्याकडं मागणं मागाल तर नक्कीच तुम्हाला ते त्रासातनं बाहेर काढतील. कारण तुमच्या मनातून जोपर्यंत ती इच्छा एखादी पूर्ण होत नाही, तो त्रास त्यांना समजत नाही, तोपर्यंत ते निघणं अशक्य आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न असा होता की शत्रूच्या पायाखालची माती नसली तर खडे चालतील काय? आता शत्रूच्या पायाखालची माती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. ज्या वेळेला शत्रू त्रास देतात, मग शत्रू त्रास देत असताना शत्रूची मारणविधी म्हणून एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो होतो आणि त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की शत्रूची पायाखालची माती पाहिजे, ती जर असेल तरच ह्या कार्यक्रमाचा एकशे एक टक्के फरक आणि निकाल तुमच्या बाजूने लागेल. फक्त खडा असून चालणार नाही. खडं जर घेतलं त्या खड्याला बारीक पिसणार कोण, त्या खड्याला बारीक करणार कोण? इथं माती म्हणजे एकदम पार बारीक बारीक कण आहेत, ते माती आपल्याला हवी आहे आणि ती माती मिळवायची, त्याच्यानंतरच आपण तो कार्यक्रम करायचा आहे. खड्यांचा वापर करून कार्यक्रम करता येणं अशक्य आहे, कारण बऱ्याचदा त्रास हा कोणी सांगून करत नाही. त्रास हा जळण्यातून किंवा तुमची आर्थिक प्रगती, तुमच्या कुटुंबाची प्रगती पाहूनच त्रास हा केला जातो. आणि मग अशा त्रासाला ज्या वेळेला भोगणं अशक्य होतं त्यावेळेला एकतर त्या शत्रूला उलटा पाडायला लागतो, नाहीतर त्या त्रासातनं आपल्याला कुणालाही कळू न देता बाहेर पडावं लागतं. जेव्हा तुम्ही कुठलाही कार्यक्रम कराल, जेव्हा तुम्ही कुठलीही पूजा कराल, तुम्ही कोणाजवळही वाच्यता न करता, कोणालाही न सांगता हा कार्यक्रम करायचा आहे. उठ सुटल्या सगळ्यांना सांगायचं नाही की मी हा काम करतोय, मी हे काम केलेलं आहे, मी आता अशी अशी पूजा केलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा काहीही फरक पडत नाही. आता काही साधक असे म्हणतात की आसामची काळी जादू केलेली आहे, तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आसामची काळी जादू जर तुमच्यावर केलेली आहे तर तुमच्याजवळ असा काय पुरावा आहे की तुम्हाला सांगितलं की तुम्हाला तिकडून बंगाली विद्या मारलेली आहे, किंवा तुम्हाला कोणत्या भक्तानं सांगितलं? त्या भक्ताकडे पहिले नीट चौकशी करा. जर ते उत्तर क्लिअर नसेल तर अशा वेळेला तुमच्या गावी जाऊन ग्रामदेवतेला कौल तुम्हाला घ्यावा लागेल की बाबा जे काही मला कळालं आहे ते बरोबर आहे, चुकीचं आहे की अजून काहीतरी तिसराच त्रास आहे. तो पूर्णपणे पाचकटल्यानंतर मग तुम्ही पुढच्या मार्गाला वाटचाल करू शकता. काही होल्डवर ठेवलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी आता बघतोय. अगरबत्ती आपल्या धर्मशास्त्रात निषेध आहे, मग आपली माहितीवर विश्वास व्यक्त कसा करावा करावा कसा? बघा, हे सर्वस्व मी तुमच्यावर सोपवतो. तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तुम्ही विश्वास ठेवा, तुम्हाला विश्वास ठेवायचा नसेल विश्वास ठेवू नका. तुम्ही दुकानात बघाल तर सगळीकडे त्याच अगरबत्त्या आहेत आणि आजपर्यंत आपण सगळेच जण पूजा करताना किंवा पूजेला सुरुवात करताना त्याच प्रकारच्या अगरबत्त्या आपण लावतो आणि पूजा केलेली फळालासुद्धा येते. त्याच्या संदर्भातील व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे. मग तुम्ही कोणत्याही व्हिडिओचा संदर्भ घेऊन माझ्यावर टीका करताय हे तुम्हालाच माहीत. अगरबत्ती लावणं न लावणं, त्याचा वापर करणं न करणं हे सर्वस्व मी तुमच्यावर सोपवतो. तर हा काही मोजक्या प्रश्नांचा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो. अजून प्रश्नांचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तुमच्या सगळ्या प्रश्नांचे सविस्तर मी उत्तरं देईन. आजच्या ह्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.